Kolhapuraतील शिवाजी पार्कमध्ये असलेल्या नानासाहेब गद्रे बालोद्यानाची प्रचंड दुरावस्था झाली आहे. देखभालीसाठी कर्मचारी नसल्यानं गवत आणि खुरटी झाडं कंबरे इतकी वाढली आहेत. या बागेत मद्यपी आणि नशेखोरांचा वावर असतो, त्यामुळं हे उद्यान लहान मुलांसाठी धोकादायकच बनलंय. शहरातील उद्यानं किंवा बागांची प्रचंड दुरावस्था असूनही महापालिकेला त्याकडे लक्ष द्यावं असं वाटत नाही, हे Kolhapurचं दुर्दैव आहे.
Kolhapur महापालिकेची शहरात चोपन्न उद्यानं आहेत, पण सर्वच उद्यानांची दुरवस्था झाली आहे. माळी आणि उद्यान कर्मचाऱ्यांची संख्या कमी असल्यानं बहुतेक उद्यानांना अवकळा आली आहे. शिवाजी पार्कसारख्या उच्चभ्रू वसाहतीमध्ये नानासाहेब गद्रे बालोद्यान आहे. या ठिकाणी लहान मुलांसाठी खेळणी, ओपन जिम, सार्वजनिक हॉल, लॉन आणि फुलझाडं आहेत. पण या बागेत महापालिकेचा एकही कर्मचारी उपलब्ध नसतो. गेल्या चार वर्षात या उद्यानाला प्रचंड बकाल स्वरूप आलंय. सिमेंटचे बेंच मोडून पडलेत. लॉनमध्ये कमरे इतकं गवत आणि झाडं झुडपं वाढली आहेत. ठिकठिकाणी कचरा आणि मद्याच्या रिकाम्या बाटल्यांचे खच पाहायला मिळतात. ओपन जिमचं साहित्य त्या मानानं सुस्थितीत आहे, पण हे साहित्य गवतात हरवलंय. आमदार राजेश क्षीरसागर यांच्या निधीतून या बागेत मोठा हॉल बांधलाय, पण त्याचाही वापर होत नाही. कधी काळी अतिशय उत्तम असलेल्या या बागेत लहान मुलं, ज्येष्ठ नागरिक फिरायला येत असत, पण वाढलेलं गवत, ठिकठिकाणी साचलेला कचरा आणि रात्रीच्या वेळी मद्यपी आणि गांजा ओढणाऱ्यांचा वावर असल्यानं आता या बागेत लहान मुलं किंवा ज्येष्ठ नागरिक फिरकतही नाहीत. कोणत्याही शहराचं सौंदर्य वाढवण्यासाठी उद्यानं महत्त्वाची भूमिका बजावतात, पण Kolhapuraतील बागांची अवस्था पाहिल्यानंतर महापालिकेचा उद्यान विभाग नेमका काय करतो असा प्रश्न पडतो.